D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
सांगली शहरात आचारसंहिता लागू असतानाच खुनाची घटना घडली आहे. राहुल संजय साळुंखे वय एकोणीस, राहणार जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, सांगली असे मयताचे नाव असून हल्ल्यात तेजस कारंडे राहणार जामवाडी हा जखमी झाला आहे. दरम्यान मयत राहुल साळुंखे हा तीन महिन्यापूर्वी अल्पवयीन मुलीच्या अपहरणातील एक संशयित असल्याची माहिती पोलिसांनी दिली. मिळालेल्या माहितीनुसार आज बुधवारी रात्री सांगलीतील गणपती मंदिर चौकात मयत राहुल साळुंखे आणि त्याचा मित्र तेजस कारंडे हे दोघे दुचाकीवरून निघाले होते. ते चौकात थांबले असता अगोदरपासून पाळतीवर असणारे हल्लेखोर अचानक त्यांच्यासमोर आले आणि भर गर्दीत राहुल साळुंखे याच्या पोटात एका पाठोपाठ एक चाकू आणि कोयत्याने वार केले. त्याला वाचवण्यास आलेल्या तेजस कारंडेच्या डोक्यावरही हल्लेखोरांनी वार केला. जीवाच्या आकांताने राहुल हा मंदिरासमोर असणाऱ्या नारळ विक्रेत्याच्या दुकानाच्या दिशेने पळत सुटला आणि तिथेच खाली कोसळला. प्रचंड रक्तस्राव झाल्याने जाग्यावरच त्याचा मृत्यू झाला. अचानक घडलेल्या या प्रकाराने सांगली शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान अठरा जानेवारी रोजी कोयत्याचा धाक दाखवून सांगली कोल्हापूर रस्त्यावर राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचे भर दुपारी अपहरण करण्यात आल्याचा प्रकार घडला होता. यामध्ये मुलीच्या आईवर कोयत्याने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न हल्लेखोरांनी केला होता. सांगली शहर पोलीस ठाणे आणि एलसीबी पथकाने अवघ्या काही वेळात आरोपींना जेरबंद करून अपहृत मुलीची सुखरूप सुटका केली. त्यामध्ये जे संशयित होते त्यापैकी एक मयत झालेला राहुल साळुंके होता. तो काही दिवसांपूर्वी जामिनावर बाहेर आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस करीत आहेत. घडलेल्या प्रकाराने मात्र सांगली शहरासह परिसरात प्रचंड खळबळ माजली आहे. Bureau report, seven star news, Vita.